नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपण सर्वांना या ठिकाणी आनंदाची बातमी आहे की आपण 102 पदांसाठी सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि सगळ्यांना उत्कंठा आहे या ठिकाणी की आता ही परीक्षा कधी होणार, काय होणार, केव्हा होणार, तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेसंबंधीचे सर्व अपडेट्स, अभ्यास साहित्य, लेक्चर्स, क्लासेस, नोट्स सर्व तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी OOAcademy तर्फे काही लोकांना फक्त ICDS हा विषय कठीण जातो, त्यासाठी 777 रुपयाची आपण एक बॅच देत आहे. ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जास्त फीस नाही आहे, 4 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी आहे. परीक्षा कधी होणार आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर या बॅचमध्ये तुमचं कॉम्प्युटर, पोषण अभियान, ICDS योजना, कायदे, आयोग, धोरण सगळं सगळं त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर आपण इथे बॅच जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी नोट सुद्धा आपण तयार केलेली आहे. तुम्हाला दिसत नसेल, मी वाचून दाखवतो. महाराष्ट्रामध्ये अशी नोट्स असेल मला असं वाटत नाही, ज्यामध्ये पोषण अभियान, लोकसंख्या, रोग, आजार, अंगणवाडीचे धोरण, अंगणवाडीची संघटना, इतिहास, कार्य, संगणक, संगणकाचे प्रकार, महिला बालविकासच्या योजना, त्यांचे कायदे, त्यांच्या संघटना, त्यांचे अधिकार, हे सगळं त्या नोट्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी 80 पैकी 80 मार्क मिळवायचे असतील तर तुम्ही त्या नोट्स घरपोच मागवू शकता. तसंच या विषयाशी संबंधित 6000 MCQ सुद्धा आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की तुमच्यासाठी आपण 15 टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहेत पॅटर्ननुसार. 6 जुन्या टेस्ट सिरीज, 5 ICDS च्या टेस्ट सिरीज आणि 5 पोषण अभियानच्या टेस्ट सिरीज, असा टोटल 31 प्रश्नपत्रिका संच तुम्ही घरपोच मागवू शकतात. म्हणजे त्यात तुमच्या जुन्याही वाचणं होतात, नवीन सुद्धा सोडवणं होतात, तांत्रिकचे कम्प्युटरचे प्रश्नही सॉल्व्ह होतात आणि ICDS चे प्रश्न आणि पोषण अभियानचे सुद्धा सॉल्व्ह होतात. असं 31 प्रश्नपत्रिकाचा संच हा 400 रुपयात तुम्ही घरपोच मागवू शकतात. या नोट्स तुम्ही 550 रुपयात घरपोच मागवू शकता. आणि हे जे ICDS चे 6000 MCQ आहेत, लक्षात ठेवा, 5-10 मार्क, 5 प्रश्न जरी तुमच्यापेक्षा जास्त आले तरी विचार करा, 550 रुपये म्हणजे 10-20 मार्कासाठी तुम्हाला अजिबात महाग नाही आहेत. 10 मार्क जर कमी पडले तर तुम्ही कुठं राहणार याचा तुम्ही विचार करू शकता. त्यासाठी तुम्ही आजच हे घरपोच मागवू शकता. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, जस्ट आता आज मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सुरू झालेला आहे. शपथविधी सुरू झाल्यानंतर लेटेस्ट मध्ये FDA exam की त्याची एक्झामची डेट या महिन्याच्या एंडला आहे आणि FDA ची एक्झाम जशी होईल तशी सेकंड नंबरला अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेची एक्झाम तुमची होणार आहे. म्हणजे असं म्हटलं चालेल की तुमच्याकडे फक्त 30 दिवस बाकी आहेत. किती? 30 दिवस बाकी आहेत. हे याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ टाकत आहे की आता तुम्ही विचार नको बसू कोणाकडून आलंय काय आलंय, माहिती ती मिळालेली आहे, कारण की ऑलरेडी आयोगामध्ये सुद्धा आहे आपला ICDS आयोग, तिकडून सुद्धा अपडेट्स आपल्याला मिळतात. मंत्रालयात सध्या कोणी नाही, कारण की अजून मुख्यमंत्र्याची कोणी घोषणा झाली नाही. जसं या ठिकाणी ही शपथविधी तयार होईल, शपथविधी झाल्यानंतर मंत्रिमंडळ वाटप जसं होईल तसे तुमची त्या ठिकाणी त्या पहिल्या वीकमध्येच परीक्षा होणार आहे. तसेच त्या ठिकाणी TCS आहे, TCS ने त्यांचं शेड्यूल लावून ठेवलेलं आहे की त्यांना परीक्षा कधी घ्यायची आहे. FDA exam झाली की तुमची त्या ठिकाणी एक्झाम आहे आणि FDA exam ही या महिन्याच्या शेवटच्या वीकमध्ये साधारणतः 20 ते 30च्या दरम्यान या ठिकाणी FDA ची एक्झाम होणार आहे. या FDA ची एक्झाम झाली की तुमचीच एक्झाम आहे साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आणि जर मंत्रिमंडळ विस्तार झाला नाही तर ताबडतोब तर मात्र थोडं पुढे जाऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी 100% होणार म्हणजे होणार. 30 दिवस तुमच्याकडे आहेत, तुमचं नशीब चांगलं असेल तर पटापट सगळ्यांनी अभ्यास करा आणि ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी तुमचं जर अजून नशीब चांगलं असेल तर ती परीक्षा पुढे जाऊ शकते. मग डिपेंड आहे ते मंत्रिमंडळ होते का नाही होत त्याच्यावर. तर अशा तऱ्हेनं मी आजच्या व्हिडिओमध्ये जास्त तुम्हाला वेळ न घेता एवढं सांगणार आहे की तुमची परीक्षा लवकरच आहे, 30 डेज टू गो. जास्तीत जास्त 45 दिवस तुमच्याकडे आहेत. 45 दिवसाचं तुम्ही अभ्यासाचं नियोजन करा. मी एक व्हिडिओ स्पेशल टाकणार आहेच, त्या व्हिडिओनुसार जर तुम्ही अभ्यास नियोजन केलं तर जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. सर्वांना परत एकदा परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जी काही मदत लागत असेल ती मी एनी टाईम करायला तयार आहे. दररोज संध्याकाळी 9 वाजता आपला क्लास असतो, 7 वाजता ICDS चा क्लास असतो, सर्व ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला एक अतिशय आनंदाची बातमी की तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आपण अवेलेबल केलेल्या आहेत. अंगणवाडी सुपरवायझरच्या ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल केलेल्या आहेत. एकही रुपया त्याचा चार्ज नाही. किती आहेत? फ्रीमध्ये टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत. त्या फ्रीमध्ये टेस्ट सिरीज तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. न्यू पॅटर्न सुद्धा दिलेले आहेत, एकही रुपया द्यायचा नाही. OOAcademy Pune app download करायचं, फ्री टेस्ट सिरीजमध्ये जायचं, सॉल्व्ह करायचं, किंवा OOAcademyच्या वेबसाईटवर जायचं, तिथं सुद्धा फ्री टेस्ट सिरीजमध्ये जाऊन तुम्ही फ्री टेस्ट सॉल्व्ह करू शकता. म्हणजे कम्प्युटरवर सोडू शकता, ॲपवर सुद्धा सोडू शकता, आयफोनवर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. तर अशा प्रकारे आपल्यास सर्व ह्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत. आणि ज्यांना नोट्स घरपोच मागवण्यासाठी पैसे जास्त वाढत असेल अशांसाठी ई बुक स्वरूपामध्ये आपण ॲपमध्ये अवेलेबल केलेले आहे. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.